या खुनाचे प्रकरण समोर आल्यानंतर धुळ्यात एकच खळबळ उडालेली आहे. खून झालेल्या महिलेचे नाव पूजा असून नराधम आरोपीचे नाव कपिल बाळू म्हणजेच पूजाचा नवराच होता. या घटनेसंबंधित पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मृत महिलेचा पती, सासू, नणंद व प्रेयसीला अटक करण्यात आलेली आहे. आता नेमकं प्रकरण काय होतं पहा. सैन्य दलात क्लर्क म्हणून कार्यरत असलेल्या कपिल बाळू बागुल असं खून करणाऱ्या आरोपीचं नाव आहे. त्याचे शारदा उर्फ पूजा बागुल हिच्याशी 2010 साली लग्न झाले होते. या दोघांना 9 वर्षाची मुलगी आणि 7 वर्षाचा मुलगा आहे. कपिल याचे शिक्षण धुळ्यातील जय हिंद कॉलेजमध्ये झाले. कॉलेजमध्ये असताना प्रज्ञा कार्डिले या मुलीशी त्याचे प्रेमसंबंध होते. 2007मध्ये प्रज्ञेचे लग्न झाले. प्रज्ञाला 17 व 13 वर्ष वयाच्या 2 मुली आहेत. प्रज्ञाचा घटस्फोट अंतिम टप्प्यात आहे. काही वर्षापूर्वी प्रज्ञा आणि कपिल पुन्हा संपर्कात आले. पुन्हा संपर्कात आल्यानंतर या दोघांमध्ये पुन्हा एकदा जवळीक निर्माण झाली. प्रज्ञा संपर्कात आल्यानंतर कपिल बागुल याने पूजाला संपवण्याचा निर्णय घेतला. नंतर पूजावर त्याने विष प्रयोग केला. विष प्रयोग केल्यानंतर पूजाच्या तोंडातून फेस यायला लागला. त्यानंतर पूजाला 1.5 तासांनी मृत्यूने गाठले. या काळात कपिल तडफडणाऱ्या पूजाकडे एकटक पाहत बसला. पूजाचा मृत्यू झाल्यानंतर त्यांनी तिला एका खासगी रुग्णालयात दाखल केले. खासगी रुग्णालयातून त्याला शासकीय रुग्णालयात दाखल करण्याचा सल्ला देण्यात आला. पण धक्कादायक बाब म्हणजे तोपर्यंत कपिल बागुल या नराधमाने इतरांच्या मदतीने पूजाच्या अंत्यविधीची तयारी केली होती. ही बाब मात्र पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना समजली. ही माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पूजाचे पार्थिव ताब्यात घेतले. नंतर पूजाच्या मृतदेहाचे वैद्यकीय महाविद्यालयात शवविच्छेदन करण्यात आले. यातून पूजा हिच्यावर विष प्रयोग झाल्याचे स्पष्ट झाले. या दरम्यान पोलिसांनी पूजा हिचा पती आरोपी कपिल, सासू विजया, ननंद रंजना आणि प्रेयसी प्रज्ञा यांना अटक केली आहे. पूजा हिच्या सासरच्या मंडळीकडून पैशांसाठी देखील छळ सुरू होता. त्याबाबत महिला आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली होती. महिला आयोगाने वेळीच दखल घेतली असती तर पूजा हिचा जीव गेला नसता, असा आरोप पूजाच्या नातेवाईकांकडून करण्यात आलेला आहे.